श्री स्वामी समर्थ.
बाळप्पांची गुरुभक्ती. बाळप्पा हे श्री स्वामी समर्थ महाराजांचे थोर सेवक व भक्त होऊन गेले. बाळप्पा हे मूळचे हवेरी गावचे होते. त्यांचे सराफीचे दुकान होते. व्यवसाय अतिउत्तम चालला होता. पण बाळप्पाचे मात्र त्या व्यवसायाकडे लक्ष नव्हते. त्यांना गुरुदर्शनाची, गुरुसेवेची आस लागली होती. म्हणून वयाच्या 30व्या वर्षी बाळप्पा घरदार, बायको मुले सोडून गाणगापूरला येऊन राहिले. गाणगापूरला श्री गुरु दत्तात्रेयांची त्यांनी खूप सेवा केली, अनुष्ठान केले. गावात भिक्षा मागून उदरनिर्वाह करीत राहिले. 3 महिन्यांनी श्री नृसिंह सरस्वतींनी दृष्टांत देऊन बाळप्पास सांगितले, अक्कलकोटला जाऊन श्री स्वामी समर्थ महाराजांचे दर्शन घे, तुझी इच्छा पूर्ण होईल. बाळप्पा अनुष्ठान पूर्ण केल्यानंतर लगेच अक्कलकोटला आले. श्री स्वामी समर्थांच्या दर्शनासाठी जाताना त्यांनी 1 पैशाची खडीसाखर नेली. गाणगापूरला दृष्टांतात जे संन्यासी दिसले ते आणि हे स्वामी समर्थ महाराज सारखेच दिसतात असे बाळप्पास जाणवले. बाळप्पा मुरलीधराच्या मंदिरात राहून नित्यनियमाने स्वामींच्या सेवेस येत असत. बाळप्पा अगदी मनापासून निस्वार्थ भावनेने स्वामींची सेवा करत असत. तसेच स्वामी महाराजांचे सुद्धा बाळप्पावर अतिशय प्रेम होते. बाळप्पा स्वामींची सेवा करता करता स्वामींकडून आध्यात्मिक ज्ञानसुद्धा संपादन करत होते. पण जप करताना बाळप्पांची बऱ्याचदा चंचल वृत्ती राहायची. त्यांचे मन एकाग्र होत नसे. एके दिवशी स्वामींनी बाळप्पाच्या पाठीवर जोरात फटका मारला. स्वामींच्या हाताची पाचही बोटे बाळप्पाच्या पाठीवर उमटली. यानंतर मात्र बाळप्पाची चंचल वृत्ती जाऊन स्थिर वृत्ती झाली. एकाग्र चित्ताने बाळप्पांचा जप होऊ लागला. बाळप्पा फारच सोवळे पाळीत असे. स्वामींना बाळप्पाचे हे अतिसोवळे आवडत नसे. स्वामींना खूप राग येत असे. एकदा कुलकर्ण्यांच्या घरी सूतक होते, तरी स्वामी सुतकात त्यांच्या घरी गेले. बाळप्पा स्नान वगैरे आटोपून सोवळे नेसून एका बाजूला बसले होते. स्वामींनी घरातील बाईकडून बाळप्पास पाणी आणण्यास सांगितले. पण सुतकी घरात बाईने आणलेल्या पाण्याला कसे शिवावे असा प्रश्न बाळप्पास पडला. स्वामींनी बाळप्पास पुन्हा आज्ञा केली. मग बाळप्पाने जाऊन पाणी आणले. सुतकी घरात शिवला तरी बाळप्पाने पुन्हा स्नान केले नाही, कारण स्वामी रागावले असते. अशा रीतीने बाळप्पांच्या मनातील अतिसोवळ्याची कल्पनाही स्वामींनी काढून टाकली. जर तुम्हाला ही गोष्ट आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका.